जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, अशी भयानक परिस्थिती निर्माण झाली होती की अनेक शेतकरी वाईट कमेंट करायला लागले होते आणि तुमची प्रयोगशाळा आहे ती म्हणजे पणाला लावली होती तुम्ही.
हम्म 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 हम्म
तर नक्कीच आणि दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती आणि तुम्ही 21ला पाऊस दाखवलेला होता आणि तो पाऊस सक्सेस झालेला आहे आणि तो पाऊस आलेला देखील आहे सर.
हो ना, हो ना.
आणि शेतकऱ्यांच्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट्स भरभरून चांगले आलेले आहे सर. म्हणजे आतापर्यंत मी अशा कमेंट्स कधीच बघितल्या नाही एवढ्या आनंदीच्या, कारण की अशी परिस्थिती जादूसारखं झालेलं आहे सर हे.
नक्कीच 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 नक्कीच.
नक्कीच ही जी रेकॉर्डिंग आहे सर ही खूप महत्वाची ठरणार आहे, कारण की मागच्या रेकॉर्डिंगमध्ये एवढं भरभरून प्रेम पाहिलं मी, तोडकर शिवाय पर्याय नाही आणि तोडकर is great असे अनेक कमेंट्स आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकताय.
तर चालेल, अपडेट घ्या आता.
हो सर, नक्कीच. आता इथून पुढील अंदाज कसा राहील, पाऊस किती तारखेपर्यंत राहील आणि कसं स्वरूप राहील?
नक्कीच अपडेट तर आपण अगोदर दिलेले आहे. 21 जुलैच्या संध्याकाळपर्यंत महाराष्ट्राच्या भागात पाऊस दाखवेल आणि तो दिसला सुद्धा आहे. 22 जुलैची सकाळ सूर्य होतो ना होतो तर बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओज माझ्या मोबाईलवरती सुद्धा मोबाईल हँग होईपर्यंत दाखवतात. दिलासा मिळाला, जीवदान मिळाला, सगळ्या गोष्टी झाल्यात. 92% एवढी व्याप्ती पूर्ण करून दाखवली आहे. आणि आता विशेष राहिले 8% भाग म्हणजे जुन्नर धुळ्याचा, आणि तिथेही पाऊस झालाय. असं नाही की तिथे पाऊस झाला नाही, फक्त 10-5 गावं राहत असतात. कारण की एवढा महाराष्ट्र व्यापणं म्हणजे सायन्सच्याही पलीकडचा हा चमत्कार झालेला आहे आणि तो छत्रपती शिवरायांनी तो करून दाखवला. याच्यामध्ये माझं श्रेय काही नाही, मी फक्त त्या छत्रपती शिवरायांच्या नामाचा जयघोष करत हा अंदाज व्यक्त केला होता. आणि जी आपली हवामान अंदाज प्रयोगशाळा आहे मित्रांनो, त्यामध्ये मोबाईलचे ॲप नाही, तिथे ॲक्च्युअली प्रयोग केला जातोय. LP प्रेशरचं बघितलं जाते. फक्त एवढं आहे की 48 तासाचा फरक, एक तास एका दिवसाचा फरक पडतोय आणि एका दिवसाच्या फरकाने पीक मरत नाही, हे तुम्हीही लक्षात ठेवा. आता राहिली पुढच्या अपडेटसाठी की महाराष्ट्रामधला जो काही 8% भाग सोडला असेल ना, तो सुद्धा पावसाने कदरणार आहे. आणि एक शब्द तुम्हाला अजूनही दिला जातो अंदाजामध्ये, शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऐकलं असेल त्यामध्ये, की दुष्काळ नावाचा शब्द याच शेतकऱ्यांच्या मनातून ह्या 3 दिवसात निघून जाईल. एवढा भयानक पावसाचा प्रताप जो आहे तो पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा अजूनही एक शब्द ध्यानात ठेवा मित्रांनो, कोणीही अंदाज देऊ द्या, प्रत्येक अंदाजाची आणि सांगण्याची पद्धत वेगळी असते आणि अंदाजामध्ये जेवढा काही ठामपणा ज्याचा असतो ना, त्या अंदाजाकडे तुम्ही विशेष फोकस करत चला. जुन्या मेसेजकडे, जुन्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओ टाकून आता सांगितलं जातंय की आम्ही सगळ्यात अगोदर सांगितलं जातोय, पण बोलताना तुरळक प्रमाणात बोलताना भाग बदलत असे शब्द वापरले जात आहेत. आणि आपणच फक्त एवढं सांगितलं होतं, त्याचा घमंड नाहीये, फक्त त्याचे विस्तृत पद्धतीने मला सांगण्याचा प्रयत्न करतोय की ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही ध्यानात ठेवायच्या आहेत. महाराष्ट्राला शेतकऱ्यांना कोणीही वाली नाहीये. आपला कृषी मंत्री भर सभेमध्ये पत्ते खेळतोय. तुमच्यामधलाच कोणी एखाद्याला अशी इच्छा असते की मला शेतकऱ्यांसाठी खूप करायचंय, पण त्याची मजाक तुम्ही उडवताय, हे आपलं स्पष्ट चुकीचं आहे. आपली एकी असावी, हे माझं तुम्हाला एक मिनिटाची बडबड वाटेल, पण ध्यानात ठेवणाऱ्या गोष्टी आहेत. आता वळूयात अंदाजाकडे की बघा, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर, विदर्भातला बराचसा भाग पावसाच्या रडारवरती ह्या 3 दिवसामध्ये आणखी खूप आहे आणि इथे नासाडी कवळ्या पिकांची सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत. मराठवाड्याला सखोल भागांना मुसळधार काही ठिकाणी अति चांगला पद्धतीचा पाऊस पडलेला आहे. इथेही शेतकरी बराचसा कदरणार आहे. आता राहिली गोष्ट धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा भागामध्ये झालाय पाऊस, असं नाही की, पण इथे सुद्धा शेतकरी ह्या 3 दिवसामध्ये भयंकर परिस्थितीमध्ये कदरून जाणार आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी घडतात ह्या गरमीच्या लेवलमुळे घडतात. इथे मोबाईलच्या ॲपवरती याचं कुठेही डायरेक्शन नसतं, त्यामुळे प्रयोगशाळा ज्यांच्याकडे असेल ना त्यांच्याच अंदाजाला तुम्ही फॉलो करा, अन्यथा निव्वळ कोणीही उठलंय. आता आता इतका बाजारपेठ झालाय हवामानाचा, शेतकऱ्यांना नियोजनच करता येत नाही. आता काल बरेचसे शेतकरी पस्तावले असतील की मी पाळी मारली असती जमलं असतं, थोडंफार गवत होतं वगैरे. आणि इतकं बी खतरनाक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये ह्या 25 तारखेच्या आतमध्ये, 25 जुलैच्या नंतर पाऊस सांगितला होता, तिथला पाऊस आपण पाहणारच आहोत कसा आहे, पण 25 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्र पावसाला कदरून जाईल अशी परिस्थिती झाली सर उद्भवणार आहे.
हो सर, नक्कीच सर. आणि आज काल देखील असं वाटलं नसेल कोणत्याही शेतकऱ्यांना की पावसाला सुरुवात होईल बुवा, आणि आज त्या शेतकऱ्यांना वाटत असेल की खत टाकायला पुरवडलं असतं, जे काही कामे करायला ते निंदून घेणं पुरवडलं असतं. अशी काल वेगळी परिस्थिती सर की कामं करण्याची अनेक शेतकऱ्यांची इच्छा नव्हती.
नाही, खत टाकायची रिस्क नाही, खत टाकायची रिक्षा कोणी घेऊही नका, कारण की अंदाज आहे 12 तासाचा एका दिवसाचा फरक पडतो आणि एका दिवसाने खतामुळे अजून इफेक्ट बसतो. तर ह्या अंदाजामध्ये काय करत चला, कधी समजून जायचं की एक दिवसाचा फरक पडेल किंवा लय तर लय 2 दिवसाचा फरक पडेल, पण शब्द मात्र हा माणूस बदलत नाहीये, ठाम राहतो. अख्खी 9-10 लाखा रुपयांची जी काही प्रयोगशाळा आपण खेड्यामध्ये उभा केली ही पणाला लावतोय. शिवरायांचं नाव व्हिडिओच्या सुरुवातीला आणि एंडिंगला घेतो. हा माणूस प्रामाणिक आहे का याची देखील पडताळणी करत चला. आणि अजूनही सांगतो, तुमच्यासोबत गद्दारी होणार नाही. बोलण्यामध्ये टाईट आहे, बोलण्यामध्ये स्पष्ट भूमिका आहे, रोखठोक बोलेन, चुकीच्या कमेंट करताना उत्तरही देईल, पण मनामध्ये हेतू शुद्ध आहे याचा देखील भावना. आणि जो माणूस कमी बोलतोय, आतल्या आत बोलतोय, तो माणूस आतल्या गाठीचा असतो, आणि जो तोंडावर बोलतो तो माणूस स्पष्ट मोकळा असतो. जितकं पोटात आहे तितकंच पोटात आहे, अशा पद्धतीचं हे जग चालू आहे. त्यामुळे प्रामाणिक माणसांना पुढे करा, शेतकऱ्यांच्या लेकराबाळांना मदत करत चला. 4 पैसे आपल्याकडे आले तर गोरगरिबांना ते दान करत चला. अंदाज तर तुम्हाला समजून गेलाच आहे की महाराष्ट्रातला एकही भाग राहणार नाही, सगळीकडे नुसता पाऊसच पाऊस दिसेल ह्या 3 दिवसामध्ये. ज्यांना कोणाला सोडला असेल तुम्ही विचारू नका हा भाग आहे आमचा, भाग आहे तुमचा भाग आहे. मलाही माहिती आहे किती भाग राहिलेले आहेत, कारण की मी सिस्टमवरतीच बसलेलो आहे. कुठे भाग राहिला, कोणत्या भागांना किती घेणार आहे हे सुद्धा आपल्याला पूर्वकल्पना असते. पण ह्या वर्षी एवढं मात्र नक्की अजूनही ठामपणे सांगेन की शेतकरी प्रत्येक पावसाला कंटाळणार आहे अशी परिस्थिती आहे. परतीच्या पावसाबद्दल जर बोलायचं झालं ना, तुमचा हातातोंडाशी आलेला घास सुद्धा हा पाऊस हिरवून घेऊ शकतो, एवढी हवा व्यास या पावसाची नसायला पाहिजे. आता ह्या 3 दिवसात काय होणार आहे माहिती झालं सर, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला बऱ्याचशा भागातला शेतकरी आजच्या पाऊस पडल्यामुळे आनंदित आहे.
हो सर.
माझ्यावरती कौतुकाचा वर्षावही करेल, त्याचं श्रेय मी छत्रपती शिवरायांना देईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला जो काही अधिकार दिला आहे महाराष्ट्रामध्ये त्यांचेही आभार तितकेच आहेत. शाहू फुले आंबेडकर असतील यांच्या जीवनावरती जे काही बोलायचं तिथे डोळ्याला पाणी येण्यासारखे क्षण आहेत. पण एक मात्र नक्की आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये या थोर महापुरुषांच्या पुतळ्याला बसवण्यासाठी परवानगी लागते, पण एखादा आमदार खासदार जर मेला ना त्याच्या पुतळ्यासाठी ह्या जागा राखीव ठेवल्या असा माझा एक अंदाज आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे देखील कळवा आणि नक्कीच तुम्ही कमेंट करा कुठल्या भागामध्ये काय परिस्थिती आहे. आपण त्याच्यावरती संध्याकाळी किंवा दुपारनंतर एक रेकॉर्डिंग घेऊ. त्यासाठी तुम्ही या झालटे सरांच्या मेहनती मुलाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा आणि मी जे काही बोलतो ते कुठल्या पद्धतीने तुम्हाला आवडलं ते लाईकच्या माध्यमातून समजून सांगा. इथे पैसे कमवण्याचा कुठलाही उद्देश नाही आणि जर चार पैसे माझ्या जे काही रेकॉर्डिंग घेतात पोरांना त्यांना जर मिळाले तर तुम्हालाही त्याचा आनंद व्हावा, कारण की तो शेतीतले कामं टाळून व्हिडिओ एडिटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि महाराष्ट्रात जेवढे काही तज्ञ अंदाज देत असतील त्यांना माझाही विरोध नाहीये, पण थोडंसं शेतकऱ्यांना दिलासा देणारे अंदाज द्या. 2 दिवसांनी लेट येईल पाऊस, पण धीर देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या निगेटिव्हिटी बोलण्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो काही भ्रम तयार होतो, जो काही निराशा तयार होते, आधीच कर्जाचा डोंगर आहे बिचाऱ्यावरती आणि त्यामुळे तुम्ही दिलेल्या दाबामुळे की थेंब पडणार नाही, तुरळकच पडेल, अमुक पडेल, यामुळे शेतकरी खचून जाईल, फाशीपर्यंत तो पोहोचेल, याचाही भान असू द्या. एवढंच मी माझ्या माध्यमातून बोलेन. जय शिवराय.
हो सर, धन्यवाद सर.